मित्रांनो, आज गुरं राखाय गेलतो, <laughs> आताच आलोय. आणि ही पलीकडला चांगले आहे का नाही, ह्यो कॉलेजला गेलता, ह्यो आलाय 2 वाजता. आणि ह्यो काय कसं करतोय बघा, ही ही चित्र ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्याचा परिणाम आहेत बघा ही. <laughs> आणि हा आमचा अण्णा बघा. अण्णा, काय नियोजन आहे? हा, काहीच नाही होय.
काय नाही, काय नाही.
अण्णा म्हणतोय काय सुद्धा नाही, विषय सोडून द्या. होय अण्णा? आणि आमचा आकाश नाटक बघा. हा आकाश, करे अजून एकदा. आकाशला मेसेज झालाय पुण्याहून डायरेक्ट.
50% दिली ऑप्शन.
आणि हे आमचे इशाल आहेत का नाही, हे करमायला कॉलेजला आहेत मित्रांनो, हे जी नोंद घ्या आणि दिसल्यास त्वरित इशालशी संपर्क साधा.
नंबर 9898.
इशालकडे हिरीचे 50 फूट काम करून मिळेल. अ इशाल.
ते 50.
हा. 50 फूट हिरीचे काम करून भेटेल. ब्लास्टिंगचे ट्रॅक्टर पण इशालकडे आहेत, तुम्ही तशी नोंद घ्यावी.
नंबर लिहून घ्या.
हा, नंबर लिहून घ्या. नंबर लिहायचा काय गरज नाही, माझ्यावर कॉन्टॅक्ट साधला तरी काय अडचण नाही.
9145159898.
<laughs> घ्या नोंद. होय, ईशालनी नोंद घेतली अशा प्रकारे पैसल्या.
मग काय?
आम्ही काहीतरी छोट्या छोट्या गोष्टीतनं पुढे जाण्याचा प्रयत्न आहे आमचा. होय आकाश? आमचा आकाश बी मोठा एडिटर आहे, पण ते आम्हाला काहीच माहिती देत नाही. आणि कॉम्प्युटर पुण्याला ठेवून येतोय, नुसता खाली बघतोय. बाय काय आता कसं दाखवून करतोय तर असं तुम्हाला <laughs> एखाद दिवशी व्हिडिओ काढून टाकीन. मग बघ कसा बोलतोय, पटा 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 बोलकीला का कारला का आकाश तसं लाग. तो कसं बघतोय बघा मांजरवाणी. अयो नमस्ते अयो अयो अयो, बास बास, संस्काराच्या पलीकडला व्हायला लागले आता. ए अण्णा, कुठं चाललाय? परसाकडे चालले तर अण्णा जाऊन दे, विषय सोडून दे. सोन्या चेष्टावारी अण्णा नाही होय, अण्णा चेष्टा करू नये याची नोंद घ्यावी. ए याला कुत्र्याला लयच भारी केले बाय. कुत्र्याची नोंद घ्यावी. कुत्र्याने अशी नोंद घेतलेली आहे. ही बघा कसं आहे.
ए आदूची नाईट पॅन्ट काय?
कुत्र्याची नोंद म्हणजे डायरेक्ट पिंजरी आहे मशनीची, त्याखाली कुत्र्याला जागा केली, वरण गुन्हे टाकली. ए कोण आहे का नाही घरी?
घरी कोणी आहे?
आयुष्य पोत आद्या काय खातोय? आयुष्य गावात रे. मित्रांनो, आमचा आद्या काय खातोय बघा. हो का, आद्या काय खातोय रे? अरे भजी खातोय काय? गही भजी वडतोय गडी बघा. तो भाजी वडे सगळे गडी बसला भजी खायला.
आकाश म्हणतोय चला. आज झाला झाला थोडा पाऊस.
चला.
होय आकाश.
चला.
तोंड इकडे करून म्हण एकदा. हा हा म्हण.
चला चला.
हा बघा, हे काही नखरे आहेत, बाकीच काय नाही.
चला.
ही विषय थोडा हटके आहे.
हे.
होय विशाल. आणि अण्णा सुद्धा, अण्णांचं सफर इकडे घेतलेली आहे आदूच्या साईडला.
काय नाही.
ए अनिल शेठ, झालं का नाही का? या की बाहेर या, उगालाय पाऊस, या या या.
श्री, अरे श्री गणेश कसली असेल ती श्री गणेश काढला असेल.
स्त्री कसं बघ, आधी पेपरवर काढलं त्याने कोरे कागदावर आणि मग परत त्यावर काढले डिझाईन ती.
हं. हं. होय.
कसं काय हुशार असं.
कोणती गावंडीनेच काढले का?
हो मग कसं काय मित्रांनो, ती घरावर दिसतोय गणपती, त्याचा विषय चालत ते म्हणताना कुठला गणपती, पण त्या घराच्या गणपतीचा आकाश विचारतोय ना. आकाशला जरा एडिटिंगचा नाद आहे आमच्या, त्यांच्यात एडिटिंगमध्ये ग्रॅज्युएशन झालंय ना, सोपं नव्ह. <laughs> आकाश आता सध्या जॉबच्या शोधात आहेत.
ग्रॅज्युएशन.
आमच्या आकाश जॉबच्या शोधात आहेत.
पप्पा म्हणलं आता काहीतरी बघा पुढचं.
पप्पा म्हणले, सोन्या म्हणतोय पप्पा म्हणले आता पुढचं पाऊल उचलावे
जॉब.
आणि जॉबचं बघा म्हणले. आणि आमचा आदू नुसता भजी हाणतोय आणि तो नुसता भजीच हाणतोय, बाकीचं काहीच आहे नाही, नुसता भजी हाणतोय. होय आदू, चला.
तळलाय मग खाऊ.
तळलाय.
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 माझा तळलाय का नाही राहतो?
बघा.
तळलाय.
तळलाय बाजा आमच्या आकाश.
असा तळलाय, असा तळलाय.
हा चोरत्यात का तळत्यात तसं?
अरे सोडत्यात कसं रे?
असं म्हण केला का, असं सोडतात म्हणा. होय बाया.
तळलाय तळ.
हा.
ए तळलाय.
ओय छोट्या,
ये ये, तुझीच तुझीच कमी होती इकडे.
तळलाय आज तळलाय.
छोट्या पावसा पाण्याचं भुईमुग काढत आहे.
आज तळलाय.
हा, आमच्या छोट्याचं कष्ट प्रामाणिक आहेत, फक्त यश भेटा नाही. <laughs> काय होतंय मित्रांनो, ते एक कष्टाला तो आर थोकात अंगावर पडला का तसं करू
पाऊल ए
पाऊल थकलं नाही.
नये. इकडे छोट्या, इकडे की तुझा हात दाव केला, कष्ट केलेलं काय करतोय ते दाव इकडे. वस्ती चेल बघते दोन चार इकडे. अहो का आमचा छोट्या काय करतोय? छोट्या तू काम सांग चल.
भुईमुग उपटतोय.
आणि तोडतोय शेंगा कोण?
मामी मागे.
हो का? आणि आमचा छोट्या आता कुठं चाललाय तू? कुठले पाणी प्याय चाललाय गुन्ह्या नाही?
पाणी पे.
त्या मोंड त्यांचा चष्मा राहिलेला मम्मी.
मम्मीचा चष्मा, मंग्याचा आदर्श घ्या, छोट्याचा आदर्श घ्या, मम्मी चष्मा आणायला चाललाय ती.
चष्मा चष्मा लायलाय. मम्मीला दिसतच नाही.
आम्हाला काहीतरी आलाय, काहीतरी युट्यूब चेक करा म्हणतोय, बघू थोड्या वेळाने. होय शाल.
मग काय तर.
अरे पळत चाललाय.
आणि पाऊस होता टिपका मग धरणं. ईशाला आणि आकाश आम्ही बारोडाला जायचं चाललं नियोजन. तेवढी सुधारणा झाली झाली तपास. होय आकाश, आकाशाच्या काहीच बोलणार, दोन हाता दोन खिशात दोन हात घातल्यात आणि हेलपाट घालतात. भावी आयुष्याचं प्लॅनिंग चाललंय. अयो. आणि आमचा ईशाल फक्त रील बघतोय, बाकीच काय नाही, नुसतं रीलचं दान काय. होय ईशाल?
मग
ईशाल खूपच
मग नाही.
म्हणजे मग्न आहे मोबाईलमध्ये. ती कसं आहे माहिती आहे का, आता मग्नच असतो ती, थोड्या वेळाने फ्री होतो अजून 5-10 मिनिटांनी. हो ईशाल?
मग काय?
ईशाल सुद्धा काहीतरी धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि
टाकीचा कलर गेला नाही का?
ईशाल सुद्धा प्रत्येक गोष्टीची नोंद घेतो.
होय, टाकीचा कलर गेला नाही की अजून का डबल मार.
टापीचा कलर गेला नाही आणि आकाशने या गोष्टीची नोंद घेतली. 8 वर्षात काय सुद्धा झालं नाही, म्हणजे भरपूर कंपनी चांगला कलर मारत आहे, ह्याची आकाशने नोंद घेतलेली आहे.
तुम्ही पण टाकी घेऊ शकता.
तुम्ही पण आकाश म्हणतोय टापे घेऊ शकता, ह्याची नोंद घ्या.
फक्त काय होतंय,
हं, काय होतंय सांगा. इकडे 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 बघून लेक्चर द्या चला.
नको, लेक्चर संपलं, मी सांगू शकत नाही माझं ते.
आकाश म्हणतोय मी 3 वर्ष लेक्चर करू करू जार झालोय, त्यामुळे मला लेक्चरचा काय विषय सांगू नको. <laughs> होय, लेक्चर नियायला लावलं म्हणलं असं झोपेतनं उठलं की लेक्चर.
यायला लावलं.
आता कसं झालंय, आकाश सुट्टीवर आलाय, परत माघारी गेल्या परत गावाकडे बी वापस येत नाही, त्यामुळे त्याची नोंद घेतली आम्ही आज.
घेतली.
होय आकाश?
घेतली नोंद घेतली.
आज खूपच थंड थंड झाले हो.
टाक टाकी.
आज झालंय वातावरण.
टाक.
आणि बाकीचा काय विषय नाही.
टाक.
विशाल आणि आकाश मगा धरणं तेवढंच नाव वाचत आहे टापी. आणि दोघाला लागलेला आहे ती भरपूर प्रमाणात आकाशला लागलेला आहे. फक्त काय झालंय माहिती आहे का, मी व्हिडिओ काढतोय म्हणून थोडा शब्द आकडत घेण्यात आलेला आहे, <laughs> नाही तर टाप तो का तेवढंच बघा, नुसतं तेवढंच म्हणतोय ताप.
टापी टापी. टापी विशेष.
आणि या
टापीचे मालक.
आणि आमचा अनुची एंट्री झालेली आहे बाहेर.
नाही नाही, टापीचे मालक आहेत.
आणि आमचा अनुने आता एंट्री केली.
टापीचे मालक.
अनुने गरम गरम भजे थंड वातावरणात आणल्यात प्लेटवर. आला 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 आला.
काय तसलं गुलगुल होतं काय मग? आल्या का लागल्या. बाबा झाला मग.
आणि हो का आमचा अनुभव बसला इथं.
ए माग अलीकडे या जरा कोरड्या जागेवर.
आला तिथं कसं काय ओलं झालेला?
ते पावसाने झाले ना जरा.
पेचावच ओलं झालं आणि बसायचं जागा भिजून दे.
बरीच लागा असा पाऊस आला म्हणजे इकडे काहीच भिजत नाही. ए बरं बरं तुझं.
ए अलीकडे बसा की जरा.
आमचा आकाश म्हणतात नोंद घ्या बरं. आकाश कुठं नोंद घ्यायची?
ए आकाश, कुठं?
वाट्यावर नोंद.
वाट्याव.
कायला का?
आधुनिक आता JCB tractor काढलेला आहे आता.
हा, हा बघा, तुम्हाला टाकायचं असलं मरुमा फिरमायचं. होय ईशाल, घ्या नोंद होय.
मग काय तर.
ईशालनी कड्याची नोंद घेतली, ईशालनी सोनेरी कडे घेतली. ईशाल दावर.
सोन्याचं आहे मग काय.
बघा हो कसं आहे, सोन्याचंच घेतलंय. आता काय ईशेच खोल करून टाकलाय.
दाखव बाय.
नाद करते काय म्हणतो ईशाल. बघ, 50,000च कडे आहे, 50,000च आहे.
आल्याला दाखवा आणायचं.
तू तसलं आणलंय पत्र्याचं, त्याला गंध लागला पार.
सोनेरी.
हे बघ, ओके ओके, असलं तरी आणायचं स्टील मधनं. हे ओके, माझ्या हातातलं आहे ना मित्रांनो, हे 60 रुपयाचे पण गंजत नाही.
नाही नाही, ती सोनेरी आणायचं.
सोनेरी तसलं की.
ओनर आम्ही
आता ही नवीन आला ट्रेंड बाह्याच्या हातातला. होय ईशाल, नवीन म्हणजे विषय खोल आहे ना. तर ओम नम शिवाय वाटत.
त्याच्यावर
ओमचं बघ किती बारीक आहे आणि बघ की त्याला लाव नीट नीट बघ की त्या ओमचं आहे त्याच्यावर बारीक लोग आहेत, बारक बारक. चला मित्रांनो, व्हिडिओ करतो एंड. भेटू सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण, बाय बाय.
भेटू शकतो की.